उघड उघड पाकळी. ना.घ. देशपांडे. ना.घ. देशपांडे यांची कविता उघड उघड पाकळी. यांचा जन्म 1909. नादमाधुर्य हा त्यांच्या कवितेचा विशेष आहे. यांचे शीळ व इतर काही कवितासंग्रह प्रसिद्ध आहेत. उघड उघड पाकळी ही कविता त्यांच्या शीळ या संग्रहातून घेतली आहे. आपण मित्राशी बोलावे तसे कवी येथे फुलांशी बोलत आहे. फुलाला उद्देशून तो काय सांगतो आहे ते आपण बघूयात. उघड उघड पाकळी फुलारे उघड उघड पाकळी, उघड उघड पाकळी फुलारे उघड उघड पाकळी. आतल्या आत कोवळे मधुजीवन का कोंडले, बाहेर हवा मोकळी फुलारे उघड उघड पाकळी, उघड उघड पाकळी. तमसंकुल सरली निशा नीलारुण हसली उषा, चौफेर विभा फाकली फुलारे उघड उघड पाकळी, उघड उघड पाकळी. मलयानिल उदयातला बघ झोंबत फिरतो तुला, का मृदुल तनु झाकली फुलारे उघड उघड पाकळी, उघड उघड पाकळी. की रहस्य हृदयातले आतल्या आत ठेवले, ही तुझी कल्पना खुळी फुलारे उघड उघड पाकळी, उघड उघड पाकळी फुलारे उघड उघड पाकळी, उघड उघड पाकळी. छान अशी कविता. कवीने खूप छान पद्धतीने फुलांशी आपल्या मित्राप्रमाणे बोलत आहेत. फुलाला उद्देशून कवी बोलत आहे. निसर्गाच्या सानिध्यात असलेले फूल म्हणजे ती अजून कळीच आहे. त्या कळीला मित्राप्रमाणे ते सांगत आहेत की ती उघड. ना.घ. देशपांडे यांची ही कविता. छान अशी कविता. कविता कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.